नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. सुंदर अशा महालक्ष्मी अष्टकाने या व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर आजचा व्हिडिओ खूपच सुंदर असणार आहे. खूप लेट हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारणही तसंच आहे, कारण हा व्हिडिओ सुंदर पद्धतीने मला तुम्हाला दाखवायचा होता. कारण प्रत्येक गोष्टीतनं काहीतरी शिकण्यासारखं असावं असं मला तरी वाटतं आणि या व्हिडिओमधून तुम्हाला खूप छान असं शिकण्यासारखं काहीतरी मिळणार आहे. आणि ही महालक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती जी तुम्ही पाहताय ती मूर्ती मी घरी डेकोरेशन केलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी मी कशा बनवल्यात हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हालाही महालक्ष्मीची मूर्ती अशा पद्धतीने जर सजवायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर माझी मूर्ती तर खूपच सुंदर झालेली आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. अगदी ज्वेलरीपासून, केसांपासून, साडीपासून सर्व काही बारीक सारीक गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर ही जी महालक्ष्मीची मूर्ती आहे, तर काही दिवसापूर्वी अशी साधी सिंपल मूर्ती मी घेतलेली होती आणि तेव्हाच माझ्या डोक्यात हा विचार होता की ही मूर्ती मी छान डेकोरेशन करणार आहे. तर मूर्तीचा हा जो रंग आहे तुम्ही पाहू शकता असा होता आणि त्यानंतर मी ही काही कलर वगैरे आणले आणि त्यानंतर मूर्तीत वेगळा बदल केलेला आहे. तर सर्वात अगोदर कलरिंगचं काम करून घेतलं आणि डबल हात मारायचा होता, त्यामुळे याला थोडासा वेळ लागणारच होता, कारण एक हात मारून त्यानंतर ते सुकल्यानंतर दुसरा शेड द्यायचा होता, कारण थोडा कलर अगोदरचा वेगळा असल्यामुळे दुसरा कलर त्याच्यावर बसण्यासाठी डबल हात मारणं खूप गरजेचं होतं. आणि मूर्ती तर खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. ही मूर्ती म्हणजे खूप अशी नाजूक, एकदम सुंदर अशी मूर्ती मला दिसली आणि पाहता क्षणी मी ती घेतली. तर इथं कलरिंगचं काम चाललंय आणि माझा रिओ मध्ये मध्ये करतोय, कारण नवीन काय करायचं म्हटलं की आमच्या रिओचा आनंद खूप असतो. आणि माझं कलरिंगचं काम चाललं आणि रिओची मध्ये मध्ये लुडबुड सुरूच होती. अशा काही गोष्टी करताना ना मला खूप छान वाटतं, कारण हे सगळे माझ्या आवडीचे विषय आहेत, वेगवेगळ्या गोष्टी करणं. तर आता इथं माझं काम झालं आणि मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, म्हणून उरलेले काम मी माझ्या मुलाकडे दिलेलं आहे, कारण तो पण खूप सुंदर काम करतो. काही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर बाकीचं काम त्याच्याकडे दिले. तर कमळ गुलाबी कलरचं केलेलं आहे.
कारण महालक्ष्मीचं आसन म्हणजे महत्त्वाचं कमळ आणि कमळ ते अगदी सुंदर दिसेल असं करायचं होतं. त्यानंतर हे काही सामान आणलेलं आहे मी, जसं की लेस वगैरे किंवा गोल्डन मणी अशा काही गोष्टी आणल्यात ज्या डेकोरेशनसाठी लागणार आहे. मूर्तीला सजावट करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी लागणार होत्या, म्हणून त्या ज्या ज्या लागतील त्या सगळ्या गोष्टी मी आणल्या आणि मूर्तीचं काम सुरू केलं. तर इथं डोळ्यांचं म्हणजे महत्त्वाचं होतं, कारण खूप बारकाईने ते शेडिंग करायचं होतं डोळ्याचं. आणि या कामात म्हणजे माझा मुलगा माहीर आहे, त्याने छान असं सुंदर डोळे केलेले आहेत देवीचे. तुम्ही पाहू शकता चेहऱ्याचा अगदी लुक चेंज झालेला आहे, खूप सुंदर असं वाटत होतं. कलर वगैरे केलाय आणि थोडं सुकायला ठेवलं आणि एक दिवस पूर्ण त्याला सुकवलं आणि त्यानंतर हे सगळं सामान घेतलं. देवीच्या साडीसाठी छान असं मी कापड आणलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं जरीचं कापड घेतलं आणि साडीचं माप घेतलं की किती कापड लागू शकतं आणि त्या पद्धतीने ते कट करून घेतलं. कट कसं केले हे देखील तुम्ही पाहू शकता. थोडं तिरक्या ह्याच्यामध्ये कट केले आणि त्याला छोट्या छोट्या अशा प्लेट घेतलेल्या आहेत. तर त्या प्लेट्स घेताना थोडंसं कठीण जात होतं, कारण ते कापड थोडंसं कडक होतं आणि ते कापड खूप सुंदर दिसत होतं, त्यामुळे मी ती तेच कापड ठेवलं होतं. कारण जर मी हलकं कुठलं कापड घेतलं असतं तर पटकन ते चिटकलं असतं किंवा तिथं व्यवस्थित बसलं असतं. पण मला थोडंसं छान दिसण्यासाठी, असं सुंदर दिसावं म्हणून मी थोडं जरीचं घेतलं आणि ते थोडंसं मला जड जात होतं हे करायला, पण तरी देखील मी थोडंसं टाचण्यांची वगैरे मदत घेतली आणि टाचण्यांच्या सहाय्याने पॅक करून मग ग्लूगनने ते व्यवस्थित चिटकवलं. कारण काय की कोणतंही काम छान करायचं म्हटलं की त्याला वेळ द्यावा लागतो. वेळ दिल्याशिवाय कोणतीच गोष्ट छान होत नाहीये. तसा खूप वेळ गेला या कामासाठी, अगदी म्हणजे नाही म्हटलं तरी दहा ते बारा तास कंप्लीट गेलेले आहेत. तर ते एकाच वेळी न करता मी दोन तीन दिवस थोडं थोडं करत होते, जसं होईल तसं मी करत होते. आणि इथे पाहू शकता तुम्ही एक साईडचे प्लेट्स वगैरे घालून झालेले आहेत. परत सेम दुसऱ्या बाजूने देखील जसं देवीची मूर्ती आहे, जसा तो आकार आहे त्याचप्रमाणे मला तिथे प्लेट्स घ्यायच्या होत्या. आणि देवीचा जो एक हात होता तो जॉईंट होता, त्यामुळे तिथे थोडंसं मला कठीण जात होतं प्लेट्स घ्यायला. पण मी तिथे देखील कापड थोडंसं व्यवस्थित कट करून तिथून थोडंसं माप घेऊन व्यवस्थित केलं आणि ते देखील छान चिटकून घेतलं. ते बनवण्यासाठी थोडंसं वेळ जातोय, कारण जॉईंट तिथे असल्यामुळे मला थोडंसं अवघड जाते, पण ठीक आहे, थोडं वेळ देऊन मी तेही काम करते.
आणि ही मूर्ती मी कायमस्वरूपी ठेवणार आहे, कारण आपण बायका म्हटलं की आपले मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, लक्ष्मी व्रत असतात, लक्ष्मीपूजन असतं आणि अशा वेळेला ना अशा मूर्त्या खूप सुंदर दिसतात. आता आजकाल सगळंच रेडीमेड भेटतं, नाही असं नाही आहे, पण जर आपण करू शकतोय तर का विनाकारण पैसे खर्च करून. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जी गोष्ट करतो ना त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि तसंच तर इथं सगळेजण कामाला लागले होते. तर इथे माझी मुलगी आहे, पाहू शकता तुम्ही, ती तर या कामात खूप हुशार आहे. तिच्याकडे महत्त्वाचं काम दिलं म्हणजे देवीची ज्वेलरी, कारण ते नाजूक काम होतं आणि त्या कामासाठी वेळ खूप जाणार होता आणि माझ्याकडे वेळ कमी होता. जे काम मी करू शकते ते मी केलं, जे मुलांनी करू शकत होतं तो त्याने केलं आणि शेवटी आमच्या मॅडमकडे काम आलं आहे, तिच्याकडे ज्वेलरी बनवायचं, कारण तिला ना या गोष्टी खूप आवडतात अशा करायला. तर देवीच्या गळ्याचं वगैरे तिने माप घेतलं आणि छान असं देवीचं हार वगैरे गळ्यात घालण्यासाठी बनवलं आहे. तर आता या सगळ्या गोष्टी पुढे पाहू शकता तुम्ही की किती छान दिसणार आहे. आणि देवीची साडी बघा फायनल अशी झालेली आहे. आता त्या मधल्या प्लेट्स घेण्यासाठी मला व्हिडिओ काढायला नाही जमलं, त्यामुळं तो व्हिडिओ स्किप झाला आहे. पण अगदी सोपे आहे, जसं की आपण नॉर्मल साडी वगैरे नेसतो त्याच्या प्लेट्स कशा बनवतो त्याच पद्धतीने बनवल्या आणि इथे जॉईंट करून टाकला, जसं की आपण पहिल्या प्लेट्स लावल्या. आता देवीचं केसांचं वगैरे मी बनवले. इथे इथे मी ब्लॅक कलरची उलनचा वापर केला आणि उलट्या बाजूने, म्हणजे जसं की आता मी तुम्हाला उघडून दाखवलं त्या बाजूने चिटकवलं आणि ते मागे केलं. तर तुम्ही पाहू शकता देवीचे हे जे केस बनवलेत देवीला, तर ते किती सुंदर दिसतायत की म्हणजे काय बोलूया की आपण जेव्हा करतो आणि ते छान होतं ना तेव्हा खरंच स्वतःचं कौतुक करतो आपण. तसंच मला छान वाटतं की मी काहीतरी बनवलं आणि ते इतकं सुंदर झालंय. तर अशा पद्धतीने फायनल लुक देवीचा दिसतोय. काही फोटोज वगैरे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर खूप सुंदर अशी देवी झालेली आहे माझी, तुम्ही स्वतः पाहू शकता. देवीचा जो मुकुट वगैरे आहे त्याला पण डायमंड्स वगैरे लावलेले आहेत, लेस लावली आहे, गोल्डन मणी वगैरे चिटकवले आणि साडीला देखील जसं मी प्लेट्स बनवून बनवून ते पॅच चिटकवत होते ना त्याच पद्धतीने मी लेस पण लावून घेतली. देवीला बांगड्यासुद्धा घरीच बनवलेल्या आहेत, अगदी पाहू शकता तुम्ही लेसचा वापर केलेला आहे. आणि हे देवीचे सुंदर लांब सडक असे केस, कारण देवीला असे लांब केसच असतात आणि ते खूप सुंदर दिसतात.
तर पाहू शकता तुम्ही माझी लक्ष्मीची मूर्ती अशा पद्धतीने झालेली आहे. दहा बारा तासानंतर हा रिझल्ट पाहू शकता तुम्ही देवीचा. आणि केसांचं पाहू शकता तुम्ही, मी पुढे पण घेऊ शकते आणि मागे पण सोडू शकते. आणि कधी जर वाटलं तर मी देवीची वेणी वगैरे घालून त्याला गजरा वगैरे लावून अशी पण कधीतरी पूजा करेलच. आणि जेव्हा कधी करेल तेव्हा नक्कीच तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे सांगायला विसरू नका. आणि तुम्हालाही असे व्हिडिओ आवडतात मला माहिती आहे, पण काही कारणामुळे मला वेळ नाही भेटत आहे. तर हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर कमळचा कलर पण पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर आला आहे. सुकल्यानंतर त्याचा शेड असा वेगळा झाला आणि छान वाटत होता तो वेगळा शेड. आणि ही माझी महालक्ष्मीची मूर्ती अगदी म्हणजे मीच त्याच्याकडे बघत राहिले होते की किती सुंदर हे झालेलं आहे सगळं. अगदी साधी सिंपल महालक्ष्मीची मूर्ती घरी आणली आणि डोक्यात एक कल्पना आली आणि कल्पना सत्यात उतरली आणि खरोखर त्याचा रिझल्ट इतका सुंदर आहे की ती देवीची मूर्ती बघतच राहावं अशी झालेली आहे. खूप सुंदर झाली. या सगळ्या स्टेप बाय स्टेप गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याबरोबर आज मी शेअर केल्यात. आणि माझ्यासारखी सुंदर महालक्ष्मीची पूजेसाठी मूर्ती बनवायची असेल तर नक्कीच करून बघा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक पण करा आणि मत मांडायचं असेल तर छानशी गोडशी कमेंट पण करा. चला तर बाय, भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.